सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळपासून दोन व्हिडिओ, जसे की फिजिकलसाठी मेडिकल सर्टिफिकेट अनिवार्य आहे म्हणून सांगितलेलं होतं, त्या पद्धतीने त्याची मदत तुमच्यापर्यंत झालीच असेल. दुसरा व्हिडिओ तो कसा काढायचा हे पण मी टाकलेला आहे, इव्हनिंगच्या टायमिंगला दुपारनंतर टाकलेला आहे. तिसरी गोष्ट म्हणजे माझ्या विद्यार्थ्यांना मेडिकल सर्टिफिकेट भेटलेलं आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं काही अधिकारी ही विरोधात जात आहेत किंवा कशा पद्धतीनं, तर त्यांना GR दाखवा, अशा पद्धतीनं फॉरेस्टचे काही लोक देत नाहीत लिखित स्वरूपात, समजलं का? त्यामुळे त्यांना सांगा समजावून की अशा पद्धतीनं आहे, नसेल तर एखादा व्यक्ती घेऊन जावा सोबत, राजकीय व्यक्ती किंवा तुमच्या शेजारचं कोण असेल तर त्या देतात बरोबर मग, कारण की पर्याय नाही, शेवटी थोडासा दबाव आणल्याशिवाय ह्या गोष्टी होत नाहीत. सो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत मला सांगायचा आहे. विषय असा आहे की अमरावती विभागानं काय सांगितले, त्यांचे ह्याचे कागदपत्र तपासणी आणि दुसरी गोष्ट जे आपण अगोदर बोललेलो होतो 2 दिवसापूर्वी की बाबा कशा पद्धतीने होणार आहे, जवळजवळ 22, 23, 24ला कदाचित तुमची एक लिस्ट येईल किंवा एक सूचना येतील आणि त्यानंतर 26 तारखेनंतरच ग्राउंड तुमचं चालू होईल. त्याच पद्धतीनं अमरावती विभागानं आपलं जे काही प्रसिद्धीपत्रक आहे, म्हणजे अजून प्रसिद्धीपत्रक यायचं आहे, पण त्याच पद्धतीनं ती जी घोषणा आहे, जाहीर सूचना, ती न्यूजपेपरला दिलेली आहे. न्यूजपेपरचं कात्रण आता सगळीकडे फिरत असेल. सो अशा पद्धतीनं ते कात्रण काय बघूया, त्याच्यामध्ये मला एक दोन चुका वाटतात, त्या मला आता तुम्हाला सांगायचं आहे, म्हणजे माझा एक्सपिरियन्स म्हणतोय मी, विषय असा आहे, ठीक आहे. सो काय आहे ते आपल्याला बघायचं आहे. पहिला जवळजवळ 8 ते 9 मुद्दे जे आहेत ते आपण क्लिअर वाचूयात आणि त्यानंतर त्याच्यावरती मुद्दा क्रमांक 1 आणि मुद्दा क्रमांक 6 असे दोन मुद्द्यातलं कंपॅरिझन करून हे कसं चूक आहे किंवा ह्याच्यामध्ये काय दुरुस्ती होऊन पुढचं मेन जे PDF येईल, जी आपल्या अमरावती वन विभागच्या ऑफिशियल वेबसाईटवरती दिसेल, ती येईल काही दिवसांमध्ये, ठीक आहे. त्याच्या अगोदर मेरिट लिस्ट आता ह्या 2-4 दिवसामध्ये येईल, पण जे कात्रण सगळीकडे फिरत आहे त्या कात्रणचं मिनिंग आपण बघणार आहोत आता. ते कात्रण काय आहे आपल्याला बघायचं आहे, समजलं? सो पहिली गोष्ट जाहीर सूचना आहे, सदस्य सचिव प्रादेशिक निवड समिती अमरावती वनवृत्त तथा उपवनसंरक्षक अमरावती वन विभागकडून आलेला आहे. जाहीर सूचना दिलेल्या आहेत. वनरक्षक भरती प्रक्रिया सन 2023 असं नमूद केलेलं आहे. हे पेपरचं कात्रण आहे, याच्यामध्ये दुरुस्त 100% होणार हा आपला शब्द आहे, ठीक आहे. पहिली गोष्ट म्हणजे आता बाकीचं वरचं काही वाचत बसत नाही वेळेच्या अभावी. पहिली सूचना जी आहे, शैक्षणिक पात्रतेच्या अनुषंगाने कागदपत्र तपासणी आणि शारीरिक पात्रता तपासणी हे दिनांक 20 जानेवारी 2024 ते 24 जानेवारी 2024 असं सांगितलेलं आहे. वेळ सकाळी 8 ते सायंकाळी 6 या दरम्यान करण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. बघा काय म्हणते, 20 जानेवारी ते 24 जानेवारीला ते म्हणतात तुमची जी काही शैक्षणिक पात्रतेच्या अनुषंगाने कागदपत्र तपासणी म्हणजे तुमची डॉक्युमेंट चेकिंग हे अगोदर 20 तारखेला, 20 ते 24 तारखेला, 20, 21, 22, 23, 24, 5 दिवस.
आणि त्यातच तुमची शारीरिक पात्रता, ही शारीरिक पात्रता म्हणजे तुम्हाला सांगतो काय आहे, ही उंची बिंची वजन बिजन आहे ना, हे त्यात येते. काही लोकांनी, मी काही लोकांचे व्हिडिओ वगैरे त्यांनी सांगितले की तिथंच त्यांचं काय होणार आहे, लगेच ग्राउंड चालू होणार आहे. शक्यच नाही, त्यांना तो मिनिंगच कळाला नाही, विषय संपला. दुसरा मुद्दा आहे तपासणीचे स्थळ सांगितलेलं आहे बांबू गार्डन, वडाळी, अमरावती तालुका, जिल्हा अमरावती. त्यांनी ॲड्रेस पण दिलेला आहे जिथं जिथं काय आता महत्त्वाचं म्हणजे हे ॲड्रेस परफेक्ट आहेत, पण एक दोन याच्यामध्ये जे चेंज झाले ते मी तुम्हाला सांगणार आहे शेवटी. 3 म्हणजे तपासणीचे दैनंदिन वेळापत्रक हे वन विभागाच्या या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. ओके. चौथा आहे तपासणीचा दिनांक व स्थळ प्रत्येक उमेदवाराला ईमेलद्वारे वेगळ्याने कळवण्यात येईल, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या दिवशी कळवण्यात येईल असं त्यांनी सांगितलं आहे. तपासणीचे दिनांक व स्थळ म्हणजे जे काही 20 ते 24 तारखेला जे तपासणी होणार आहे त्याचा दिनांक आणि स्थळ हे वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या मुलांचं होणार आहे, त्यामुळं मुलांना त्याचं मेल येतील म्हणून त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे. सर्व संबंधित शारीरिक म्हणजे पाचवी वाचतोय, सर्व संबंधित शारीरिक पात्रता व कागदपत्र तपासणी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांना धाव चाचणीकरता वेगळ्याने बोलवण्यात येईल. बघा काय म्हणतोय, म्हणजे 20 ते 24 तारखेला त्यांचं काय होईल, फक्त जे त्यांचं डॉक्युमेंट चेकिंग आणि जे काही शारीरिक पात्रता आहे ती चेक केलं जाणार आणि त्याच्यानंतर परत एक लिस्ट लावली जाणार. बघा काय म्हणतोय, खूप महत्त्वाचा विषय आहे. ही गोष्ट व्हायला पाहिजे होती, हे मी पण अगोदर बोललेलो होतो आणि ती होत आहे. जसं मी अगोदर सांगितलं होतं की मुंबई वेटिंगसारखं जर प्रकार व्हायचा नसेल तर ह्या गोष्टी व्हायला पाहिजेत, जसं की मैदानाच्या अगोदर शारीरिक पात्रता आणि दुसरी गोष्ट तुमचं डॉक्युमेंट चेकिंग, आणि ते रिअलमध्ये आता होत असलेलं आपल्याला दिसून येतं. सो याच्यासाठी एक लाईक ठोकायचं आहे, महत्त्वाचं विषय खूप वेगळा आहे, कारण की एवढी इन्फॉर्मेशन अगोदर सांगतोय म्हणजे नंतर 100% काहीतरी असणार. सगळं सांगत बसत नाही, फक्त ह्या गोष्टीचा या नॉलेजचा तुमच्यासाठी वापर करून घ्या, एवढीच विनंती आहे, दुसरं काहीच नाही. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सहावा मुद्दा जो महत्त्वाचा आहे, जसं की पहिला मुद्दा आणि सहावा मुद्दा मी तुम्हाला बोललेलो होतो की त्याच्यामध्ये मला तफावत आढळते, ती का? धाव चाचणी कालावधी हा दिनांक 30 जानेवारी ते 3 फेब्रुवारी. धाव चाचणी म्हणजे तुमचं फिजिकल 30 तारखेला चालू होणार आणि संपणार 4 फेब्रुवारीला, आणि तुमचं कागदपत्र तपासणी आणि शारीरिक पात्रता ही 20 ते 24 तारखेला, मध्ये राहिले 5 ते 6 दिवसाचा डिफरंट. बघा काय म्हणतोय, याचा फटका कसा बसणार आहे ते सांगतोय. वेळ सकाळी 6 ते 5 वाजूपर्यंत असं तुमचं ग्राउंड चालू राहणार आहे. तुमचं ग्राउंड सकाळी 6 ते संध्याकाळी 5पर्यंत चालू राहणार आहे. सातवा मुद्दा आहे धाव चाचणीचे स्थळ अतिरिक्त अमरावती वसाहत क्षेत्र, नांदगाव पेठ, MIDC, तालुका जिल्हा अमरावती. सगळेच्या सगळे जास्तीत जास्त करून मॅक्झिमम ग्राउंड हे जिल्ह्याच्या जे काही MIDCचे रोड असतात त्याच्यावरतीच होतं, याची नोंद घ्यायची आहे. आठवा मुद्दा, धाव चाचणीचे दैनंदिन वेळापत्रक हे वन विभागाच्या mahaforest.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे सगळे सगळे आहे ते ऑफिशियल ते वेबसाईटवरती दाखवण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे.
नववा आणि शेवटचा मुद्दा, संबंधित उमेदवार यांना कोणत्याही प्रकारे सूचना प्राप्त न होऊ शकल्यास नजीकचे वन परिक्षेत्र अधिकारी किंवा विभागीय वन अधिकारी, उपवन संरक्षक यांचे कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे. तुम्ही जर कुठल्या पण जिल्ह्यामध्ये असाल आणि तुम्हाला जर अशा पद्धतीने मिळालं नसेल तर या जे काय डिपार्टमेंट दिले तुमच्या जिल्ह्याचे तिथं जाऊन लगेच संपर्क साधा म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आता मुद्दा हे जवळजवळ 9 मुद्दे झालं. मुळात हे कात्रण आहे पेपरचं. पेपरला देत असताना काही गोष्टी चुकल्या असतील असं मला वाटतं आणि जर बरोबर असतील तर याचं नुकसान कसं होणार हे आता मी तुम्हाला सांगणार आहे. विषय असा आहे की मुलांच्या केअरसाठी, मुलांच्या काळजीसाठीच हा विषय आहे एकंदरीत, समजलं. सो पहिला मुद्दा परत वाचतोय, पहिला आणि सहावा मुद्दा ज्या मला चुकीचं वाटते ते सांगतोय. शैक्षणिक पात्रतेच्या अनुषंगाने कागदपत्र तपासणी आणि शारीरिक पात्रता दिनांक 20 तारखेला, 20 जानेवारी 2024 ते 24 जानेवारी 2024, 20 ते 24 तारखेला जर आपण तुम्ही फक्त आणि फक्त कागदपत्र तपासणी आणि शारीरिक पात्रता तुम्ही 5 दिवस घेतली. आता एखादा मुलगा आहे मुंबईचा, तो जाणार नागपूरला, किंवा एखादा मुलगा सांगली कोल्हापूरचा, तो जाणार नागपूरला. कशासाठी? फक्त कागदपत्र तपासणी आणि शारीरिक पात्रता ते तपासायला. ते झालं की तो परत घरला येणार, परत 3-4 दिवसांनी तो परत आणि जाणार, कारण की 30 जानेवारीला त्यांनी काय सांगितलं, त्यांचं ग्राउंड चालू होणार आहे. म्हणजे हे डबल फेरी तुमची होणार 100% यात. आता हे कात्रण आहे, हे पेपरचं आहे, पण ह्याच्यावरती मेन जे असेल ते तुमच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आज उद्या हे प्रसिद्ध होईल. त्याच्यामध्ये कदाचित हे करेक्शन जर झालं तर चांगलीच गोष्ट आहे, कारण तुमचे फेरी वाचतील, तुमचे पैसे वाचतील, तुमचे हाल वाचतील. कारण आधीच 1-1 हजार रुपये भरून पोरांची वाट लागलेली आहे. त्यात ही डबल फेरी जर झाली तरी होऊ दे, पण एखादी गोष्ट चांगली होईल. जसं मी सांगितले की मुंबई पोलिसला फ्रॉड झाले आणि शेवटी शेवटी डॉक्युमेंट चेकिंगमधनं मुलं बाहेर पडले, तशा पद्धतीने ही अगोदरच बाहेर पडतील आणि जी प्रामाणिक मुलं आहेत ती आत जातील. ही गोष्ट पॉसिबल आहे, ही गोष्ट महत्त्वाची होती आणि ती झाली आहे. पण याच्यामध्ये मुलांचं नुकसान कशा पद्धतीने होणार, येणं जाणं आणि डबल फेरी होणार आणि थकणार आणि परत ग्राउंडला उभं राहणार, त्यामुळे कदाचित ग्राउंड कमी होऊ शकतं, मुलांचं मार्क कमी होऊ शकतात. हा याचा डिसॲडव्हान्टेज आहे, समजलं. सो याच्यानंतर त्यांनी कागदपत्राची सांगितलेलं आहे, कागदपत्र कोणते लागणार त्याच्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ बनवू. पण ही गोष्ट खूप महत्त्वाची होती, जी जाहीर सूचना प्रसिद्ध झालेली आहे वन विभागाकडून, ती वन ह्याच्यामध्ये पेपरमध्ये आलेले आहे, न्यूजपेपरमध्ये आलेले आहेत, त्याची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण केलेलं आहे, समजलं. सो याच्या व्यतिरिक्त अजून तुमच्या काही शंका असतील तर 100% कमेंट करायला विसरू नका, त्याचं निरासन आपल्याकडून केलं जाईल. खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आज आपण केलेलं आहे. सो एकंदरीत हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. तुमचं पण याच्यामध्ये मत कळवा, मी पण जे सांगितलं ते खरंच होणार आहे. आणि दुसरी गोष्ट जे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये 2 दिवसापूर्वी बोललेलो होतो की 22, 23, 24 तारखेला एक लागणार आणि त्यानंतर तुमचं ग्राउंड 26 तारखेनंतर चालू होणार, त्याचं एक उत्तम उदाहरण जे आपण आधी बोललेलो होतो ते परत एकदा खरं झालं.
ह्याच्या आधी पण मुंबई पोलिसात सेम अशाच पद्धतीने सगळ्या गोष्टी आपण आज तागायत करत करत खऱ्या ज्या आहेत त्या सांगत आलो आणि त्या खऱ्याच ठरल्या आहेत. त्यामुळे ह्याच्यासाठी आपलं चॅनल पुढं आलेलं आहे. जवळजवळ 7,000 सबस्क्रायबर आणि आज बघणारे प्रत्येक जणांनी जर केला तर 10,000 व्हायला वेळ लागणार नाही. या प्रामाणिकपणासाठी फक्त एक सबस्क्राईब करा, एक लाईक करायचं आहे. ठीक आहे. सो जे अपडेट येत राहतील आणि जे अपडेट यायच्या अगोदर तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ बनवतोय, तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवतोय. जसे की कालचं किंवा आजपर्यंत कुणी सांगितलेलं नव्हतं की मेडिकल किंवा ग्राउंडसाठी मेडिकल लागणार आहे सर्टिफिकेट, तर मग आपल्या मुलांनी काढून पण घेतलेलं आहे. माझ्या ऑनलाईन बॅचल्या मुलांनी सगळ्यांनी काढून घेतलेलं आहे. मग माझा स्वार्थ न बघता आपल्या मुलांसाठी परत मी लगेचच ती व्हिडिओ बनवून लगेच तुमच्यासाठी दाखलेला आहे व्हिडिओ. एवढं लक्षात घ्यायचं आहे, आपण स्वार्थी नाही, तुमच्यासाठी पण आपण आहोत. त्यामुळे जाता जाता जे जे लोक बघणार त्या त्या प्रत्येकानं बघल त्यानं प्रत्येकाने एक व्ह्यू, एक लाईक करा आणि बघल त्याने प्रत्येकाने एक सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ह्या चॅनल तुमच्यासाठी आहे. तुम्ही जर मला सपोर्ट केला तर मी अजूनसुद्धा चांगले व्हिडिओ आणि चांगली इन्फॉर्मेशन आणि खरी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम अगदी प्रामाणिकपणे करेन. सो या हार्डवर्कसाठी एक लाईक, एक सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, ज्याच्यावर जो याचा वनरक्षकचे PDF पाठवलेली आहे, त्याच्यामध्ये शेवटचा परिशिष्ट 15 नंबर आहे, तिथं त्याच्यामध्ये तुमचं मेडिकल सर्टिफिकेटचा फॉन्ट आहे, तो फॉन्ट झेरॉक्स काढून जायचा आहे आणि तुम्हाला तो भरून आणून जमा करायचा आहे ज्यावेळी तुमचं ग्राउंड होणार त्यावेळी. तो मी टाकलेला आहे, ज्यांना बघायचं असेल त्यांनी ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. ओके, इथंच थांबतोय. ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन, ज्यांचं ज्यांचं काय अडचण असेल त्यांनी कमेंट करायला विसरू नका. सर्वांना शुभेच्छा असतील. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.